नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मी सचिन स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवस आपले व्हिडिओ याय नाहीत, येत येत ते कोणते येतात, मोबाईलवर शूट करत होतो, त्यामुळं मोबाईलची क्लॅरिटी जरा डाऊन होत होती. एक महिन्यापूर्वी आपला कॅमेरा आपण दिलेला आहे आणि दुसरा कॅमेरा घेतला आहे आणि तो कोणता कॅमेरा घेतला आहे ते लवकरच तुम्हाला दाखवतो. चला तर GoProच घेतलेला आहे, कोणता घेतला आहे ते दाखवतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. ओके, तुम्हाला दाखवतो लवकरच. कालच आपला कॅमेरा आलेला आहे मित्रांनो. थांबा, तू करणार वर उठ, वर वर उठ, वर उठ. हां, रडायचं नसतंय ते, बरं रडतात काय बघ. हां, इथे. चला तर तुम्हाला दाखवतो कॅमेरा. ढिंक चिक्का ढिंक चिक्का. हे बघा मित्रांनो, हे बघा म्हणा, हे बघा मित्रांनो, आपला नवीन कॅमेरा GoPro 10 पुढचं व्हर्जन घेतलेलं आहे मित्रांनो. बघा, हा आहे आपला GoPro 10 camera. Facility भरपूर आहेत. चला तर तुम्हाला ओपन करून दाखवतो यामध्ये आपल्याला काय काय भेटते. ओके, ह्यो आहे मित्रांनो आपला GoPro 10 camera. चला आता तुम्हाला ओपन करून दाखवतो यामध्ये काय काय असते ते. दिदू ग बसा, शांत बसा.
माझा पण कवर कर.
बॉक्स पण चांगला आहे, जसा आपण पहिला घेतलेला आहे तसाच आहे. चला आता ओपन करून दाखवतो तुम्हाला आपल्या कॅमेराबरोबर काय काय मिळते.
थांबा, टाको पण काही.
हे पहा, हे चार्जिंगसाठी डाटा केबल दिलेले आहे. त्यानंतर हे मित्रांनो हेल्मेटला अडकवण्यासाठी, हे बघा हेल्मेटचं आहे आणि त्याच्यावर सर हे काय बघा, हे हेल्मेटसाठी आहे. हेल्मेटला बेल्टला हे एक्स्ट्रा एवढं पार्ट भेटतात आपल्याला, हे एवढंच भेटते. आणि ही बॅटरी, ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय भेटत नाही. आणि हा कॅमेरा, हे ही एकच वस्तू एक्स्ट्रा मिळते. आणि हा आपला GoPro 10 camera. चला तर तुम्हाला दाखवतो.
वाव, खतरनाक, नादच खुळा, खतरनाक खतरनाक खतरनाक. लॉक आहे बघा मित्रांनो, हे बघा. ओ वा हा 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 हा, खतरनाक. पाहू शकताय. हो, दिसतंय का?
दिसतंय.
साईडनेच घे की. ओके, बंद कर.